श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सप्ताह काळातील प्रहर आणि यागसेवा, त्यातील मी माझा प्रहर सेवेचा जो अनुभव आहे तो तुमच्याशी शेअर करणार आहे. बघा, असं मला वाटलं की प्रहर सेवेचा जो मला अनुभव आलेला आहे तो तुमच्याशी शेअर करावा. तर प्रहर सेवा म्हणजे आपल्या सर्वांना बघा, जे स्वामी महाराजांच्या केंद्रात जातात त्यांना ही प्रहर सेवा आवर्जून माहीत असेल. प्रहर सेवा म्हणजे सप्ताह काळात केली जाणारी सेवा असते आणि ही सेवा बघा तिथे केंद्रामध्ये दोन वीणावादन घेतलेले असतात, दोन श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करत असतात आणि दोन व्यक्ती, दोन सेवेकरी ह्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात. माळ घेऊन अखंड ह्या सेवा ही अखंड चालू असते. सप्ताह काळातील 7 दिवस बघा ही सेवा जी आहे ती चालू असते. तर या सप्ताह काळात सकाळी लवकर उठून सगळं काही मी घरातलं आवरलं आणि मी आणि माझे मिस्टर केंद्रामध्ये गेलो. स्वामी महाराजांच्या 8च्या आरतीला आम्ही तिथे पोहोचलो. आरती व्यवस्थित संपूर्ण झाली आणि त्यानंतर मला यायचं होतं घरी, कारण घरी माझं जेवण नाश्ता सगळं काही बाकी होतं, म्हणून आम्ही लवकर आवरून घरी येणार होतो. परंतु स्वामी महाराजांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्यांना माझ्याकडून सेवा करून घ्यायची होती. परंतु खरं सांगते, माझ्या काहीच मनात नव्हतं की आपण सेवेला वेळ द्यावा. परंतु महाराजांच्या पुढे काहीच चालत नाही. महाराजांना जे करून घ्यायचं असतं ते बरोबर ते करून घेत असतात. आणि बघा, जेव्हा मी दर्शन घेतलं, मुजरा घातला, दर्शन घेतलं, त्यानंतर तिथे असणाऱ्या एक ताई मला बोलल्या, तुम्ही सेवा घेणार का? तर म्हटलं, नाही ताई, मी नाही घेऊ शकत, कारण मला घरी जायचं आहे. तर त्या पुन्हा मला म्हणाल्या, ताई तुम्ही सेवा घेणार का? तर म्हटलं नाही. आणि मी तिथून दर्शन घेऊन बाहेर आली आणि त्यानंतर पुन्हा त्या ताई माझ्या पाठी आल्या आणि म्हणाल्या, ताई तुम्ही सेवा घेणार का? सेवा घ्यायला कोणीच नाही. असं म्हटल्यावर मी पुन्हा केंद्रामध्ये गेले आणि सेवा घ्यायला, प्रहर सेवेला घ्यायला रुजू झाले. मी वीणा घेतला. मी मिस्टरांना सांगितलं, तुम्ही पुढे हो, मी पाठवून येते, किंवा तुम्ही थांबा, मी थोड्या वेळ सेवा करते म्हणून. त्यानंतर बघा मिस्टर देखील केंद्रात आले. त्यांनी देखील श्री स्वामी चरित्र सारामृत हे पठण करायला सुरुवात केली. त्यांनी देखील प्रहर सेवेत भाग घेतला.
त्यानंतर थोडा वेळ विणा घेतला, त्यानंतर ग्रंथ वाचला गेला. अशी महाराजांनी माझ्याकडून सेवा करून घेतली. माझ्या काहीही ध्यानीमनी नसताना देखील महाराजांनी ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची आहे ती कशी करून घ्यायची, कधी करून घ्यायची ती सेवा बघा महाराजांना बरोबर माहीत असतं. आणि माझ्या मनातही नसताना महाराजांनी माझ्याकडून खूप चांगली अशी सेवा करून घेतली. त्याचा आनंद हा मला खूप झालेला आहे. तुमच्याशी शेअर करावा एवढंच मला वाटत होतं, कारण ध्यानीमनी नसताना अशी काही सेवा आपल्या हातून झाली ना तर त्याचा आनंद हा द्विगुणित झालेला असतो. बघा, आपण तर इतर वेळ हा संसारासाठी, आपण संसारिक माणसं आहोत, संसारिक सगळी काही कामं आहेत, घरातील कामं आहेत, मुलाचं आहे, मिस्टरांचं आहे, सर्व काही कामं आहेत. आणि त्यातून जेव्हा आपण थोडासा वेळ स्वामी सेवेला देतो ना तर त्याचं फळ, त्याचं पुण्य हे स्वामी महाराज कैक पटीनं देत असतात. महाराजांनी आमच्या दोघांकडूनही ही सेवा करून घेतली. करता करविता सर्व काही ते आहे, त्यांनी करून घेतली, मी फक्त केली, त्यांनी सांगितली ती मी केली. एवढंच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. बघा, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.